नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Lifes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चार दिवस झालेत कोकणात आलो आहे, पण कोकणात धो धो पाऊस असल्यामुळे व्हिडिओ बनवायची तशी काय सोय नव्हती. आणि म्हटलं आता आज गौरी काल आलेल्या आहेत, गौरीचा ओसा आज आहे. सो ओसाच्या निमित्ताने आज हा व्हिडिओ आम्ही सुरुवात करायचं असं ठरवलं आणि व्हिडिओला सुरुवात केली आहे. सो सकाळ प्रथम झालेली आहे आणि सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही चाललो नदीवर. मुलींना बऱ्याच दिवसांपासून नदीवर जायचं होतं आणि काही पावसामुळे जाता आलं नाही. सो आता थोडा वेळ जाऊन एन्जॉय करणार आहोत, त्याच्यानंतर पुढे जे काय होईल ते पाहणारच आहात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
ते स्वतः आले होते. काही नाही.
बस जिजा खाली बस.
नाही बाबा, बाबा बघ.
इथे फ्लो जास्त आहे म्हणून तू वाहून जाणार. <laughs> जिमी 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 आलेला आहे आमचा. जिमी भालेकर असं याचं नाव आहे, असं बंटीने सांगितलंय. <laughs> बंटीचा माणूस. जिमी इकडे बाहेर जायचंय काय?
मी पण जाणार. माझ्या हातात तू राखी आहे, तुझ्याकडे आहे काय? हा,
अरे तू बाहेर येणार नाही, आम्ही दोघे बाहेरच राहणार ना.
बाहेर ये,
काय झालं काय झालं बंटी?
बाहेर सार्वजनिक आहे, बाहेर ये.
असे नाही आज सगळे तुम्ही माझ्या नंबर मध्ये घुसले.
पण मामा जिमी आला.
महिला वर्गाची तयारी बघूया काय चाललेली आहे. अरे बापरे, मला वाटतं तू पण मदत करतोय, हा खायला मदत करतो. आज ओसा आहे ना काकी, झाली तयारी? सुरेखा काकी कुठे आहे? तर मी ओळख कर, मालवणीत बोलू नको मालवण ही ओळख ही तर हिला तर सगळे ओळखतात. ही बघा आमची वहिनी, हिला पण ओळखतात, मोठी वहिनी. आणि एक नवीन मेंबर ऍड झालेला आहे आमच्याकडे. ओळख करून दे वहिनी, ही छोटी वहिनी आहे सगळ्यात. मालवणीत बोलायचा
ती तिला प्युअर मालवणी येतं, तिला प्युअर मालवणी येतं.
हा, प्युअर मालवणी येत.
बोल चल, बोल बोल.
काय बोलू पण तुम्ही एडिट करा हे.
बोल, आमका बोलून दाखव.
हा,
एडिट करायचं.
काय हा.
काय
ओळख करून देवा. काय काय कोणाची सोनी, खैसून इला, गाव कायचा?
साईनी गेली आहे. बोल गे.
काय बोल.
लाजत कशा?
नवीन नवरी आहे ना आता.
कॅमेरा फिअर, त्याला कॅमेरा फिअर आला.
बोला. अगं नाव घ्यायला नाही सांगत आहे, ते नंतर आहे,
मला नाव आधी आठवावं लागेल, काय घेऊ.
नाव आठवावं लागणार आहे. हा बघ, हे बघ, बिचारी ती घाबरली आणि हा बघ
सर्वेश, तुला सुद्धा बघा गोपाळ.
रिंगटवतोय तो मस्त.
नुसतं ओढतोय.
दिली काढून.
तरी आहे सिमरन, सिमरन राणे, संजय रावराणे, शेवटचे संजय रावराणे आमचे काका, त्यांची सून म्हणजे सर्वेशची बायको. शांत झाला बिचारा. चिऊ चिऊ चिमणी. हे बाई, हा हा. शांत वातावरण आणि शुद्ध हवा याचं मिश्रण म्हणजे मनशांती. सो आता जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं आणि दाखवलं की औषाची तयारी चालू आहे. आज औसा गौरी काल आल्या, आज ओवसणार आणि उद्या विसर्जन होणार. तर उद्याचा व्हिडिओ सुद्धा मी आजच करायच्या विचारात आहे. म्हणजे असं की दोन्ही व्हिडिओ एकत्र दाखवायचा विचार आहे, कारण जास्ती लांब लावत नाही बसायचं आहे मला. सो बघूया कसा व्हिडिओ होतोय, सध्या तरी काही ठरवलेला नाही आहे, पण आजचा आणि उद्याचा दिवस हा एकत्रितरित्या दाखवण्याचा प्रयत्न आहे. सो बघूया, आतमध्ये जाऊया. चिम्मी काय करतोयस? झोपू दे त्याला.
त्याला आम्ही बेडवर बसतो.
इथे
थांब जरा.
थांबायला वेळ नसतो इकडे. मी आधी एंट्री घेतलेली आहे, तुम्हाला सांगेन.
हे म्हणत काहीतरी काम करताना हे घ्या.
तुझं खोटं खोटं काम करतोय नाही दाखवायचं.
म्हणून सांगते, थांब जरा. आम्ही एक्झॉस्ट झालो कामामध्ये.
हे बघ, मोठी वहिनी बघा आमची. अशा रीत्या उशाचं तयारी चालू आहे. घड्याळात वाजले आहेत अकरा. किती वेळ लागणार आहे ते आता बघूया. आणि हे आहे आमचा आराध्य दैवत. एकंदरीत तयारी झालेली आहे. सिमरन, कसं वाटतं पहिला एक्सपिरियन्स?
माका तर बरा वाटता, माका बरा वाटता.
हा, बरं वाटतं, बरं वाटतं. पाऊस पण थोडा थांबलेला आहे, त्यामुळे आम्हाला पण बरं वाटतंय. काय सर्वेश?
मला पण बरं वाटलं.
या मिरच्या आमच्या आईने तळलेल्या मिरच्या. यही चेहरा हम लोग ढूंढ रहे थे कब से. हो, काकी आहे सुरेखा काकीला आपण नेहमी ओळखतो आणि वारली पेंटिंग केलेली एकदम काकांनी गिफ्ट केलेली आहे वारली पेंटिंग.
सगळ्यांना दाखवा आधी.
आणि तिकडे वड्यात वडे मटन नाही ना, वडे उसळ आहे ना मधून, वडे वडे तळायचं चालू आहे. सगळे बिझी आहेत, सगळे बिझी आहेत. हे इकडे <clears throat> mehndi काढण्यात बिझी आहे. वा मस्त. हिचं पण युट्यूब चॅनल आहे साई निकी दुनिया, सगळ्यांनी बघा जाऊन. वा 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 वा. सुंदर ते ध्यान. इकडे काय चाललंय बघूया मंडळी. गणपती बाप्पा, सगळं चाललंय ना व्यवस्थित?
मोरया. व्यवस्थित चाललंय.
कुठपर्यंत आला?
कुठं अजून चा- आलं नाही कुठे.
आता बसणार का? बरं चालू द्या, येतो आम्ही नंतर.
या या.
राजम महाराज समंत पर्या ईशा सार्वभौम सर्वायुषांताना परार्थ.
या सगळे वसईला वसईला बारा रुपये पण सगळ्यांना पाच पाच खायला.
व अरे पण अरे
बाबा, इकडे वडापाव वीस रुपयाला भेटतात ना, तर लोकांना सांगते ना पटकन तिकडे चला तुम्ही लोक वसईला, मी देते तुम्हाला.
अगं अगं पण बारा रुपयाचा वडापाव खायला तीनशे रुपयाची तिकीट काढून यावं लागणार आहे इथून.
पैसे माझेच जाणार आहेत, तुझे नाही.
तू बोलते पाच पाच खा, मग इकडेच दे ना एक.
पाच पाच. मंडळी आता आरती झालेली आहे, ओशाची तयारी सुद्धा मगाशीच झालेली आहे. आणि आता ओशाला आमच्या वासुनानाच्या घरचे सर्व महिला वर्ग निघणार आहेत. इथून पुढचा चौथं घर, तो त्यानंतर काय धमाल होणार आहे हे तुम्हाला माहिती असेल कदाचित, जर तुम्ही मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघितले असेल. आणि यावेळेला महिला वर्ग जास्त आहे त्यामुळे मजा आणखीन येणार आहे. सो व्हिडिओ पुढे मिस करू नका. आणि पाऊस पण आलेला आहे. बा सावकाश पाय लावा. देवा महाराजा निवेद ठेवलेलो असा तो मान्य करून घे आणि खाऊन घे.
तर मंडळी, <clears throat> आम्ही मी आणि संकेत आम्ही आलो रवळनाथाच्या मंदिरात. खरं तर देव गुरुवांच्या इकडे विराजमान झाले आहेत आणि आम्ही पण तरी पण आम्ही इथे आलो कारण देवळात येऊन त्या ती शांतता अनुभवायची एक जी काय म्हणतात फील असतो तो वेगळा असतो, तो घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आजूबाजूचं वातावरण बघा.
मला कसं वेळ नाही म्हणून ते करत नाही.
हरी ओम. तर मंडळी, हे आहे रवळनाथ मंदिर, मागे बघू शकता. याचा डिटेल व्हिडिओ आपण दोन वर्षापूर्वी केलेला आहे. म्हणजे आमच्या वैभववाडीतली जितकी प्राचीन मंदिर आहेत, जेवढी देवळं आहेत, तेवढं सगळ्यांचा व्हिडिओ केलेला आहे. पण म्हटलं आता एक जाऊन येऊया, खूप भारी वाटतंय. इथली शांतता मनाला समाधान देणारी आहे. म्हणजे आता रवळनाथाकडून जाऊन आलेलो आहोत आणि पुढचा प्रोग्राम धम मजेशीर होणार आहे, ते म्हणजे ओवसून आमच्या घरातल्या महिला येत आहेत. तुम्हाला दाखवतो आता त्यांचं कसं काय होणार आहे, मजा येणार आहे ती बघा. हे बघा तिकडे येत आहेत लांबून चालत चालत, मजा येणार. चला
नरू दादा.
थांब, अजून वेळ आहे.
हे बघ, हे अहो, हे नाही लावलं.
हा बघा, ए उल्लरगिरी करू नको, तुझ्याकडे येणार आहे.
मी दिलं माझं.
काय दिलं आम्ही बघितलं नाही, बघितलं नाहीये.
माझ्याकडे दिलं. देवळात जायचं वरती आपल्याला.
गलती से दूसरा नोट लाया होगा, वांदा होएगा रात को.
हे काय असं पकडायचं औषध, असं नाही घ्यायचं.
हात दुखायला. स्माइल करा, आपापल्या नवऱ्यांचे चेहरे आठवा, मोठी स्माइल करा.
नो नो, एकदम रागवले रागवले सगळे.
चालेल, वा वा देवचे, चला.
माझा काय माझा काय ना माका पैसे देऊचे.
चहा उभी.
तुमच्या तिघींचा फोटो काढायचा आहे.
तुम्ही का मुन्नाला ओवसा नाही बोलता
भाई एक नंबर.
हे? तुम्ही मुन्नाला
हो काका, हे काय, हे ऐसा नाही कर रे, काय घाई करताय?
खेळणार तो खेळणार.
हा ते
तू इकडे ये ना, त्याला दे ना.
नाही हा तोपर्यंत घे. ये ना, स्टार्ट कर ना. मुन्ना आहे ना.
नाही, तुझा तुझा नाव मान आहे पाहिजे.
तुम्ही जेवून घ्या.
तिकडून तिकडून.
मग आता तुला उधार देतो हा, नंतर ॲडव्हान्स ॲडव्हान्स
सायती हिला पाठी कर.
हे संकेत उभं राहा.
बाबू पाठी हो.
तू काय केलं म्हणून असं मला काय
बंटीला दे.
देणार ना तुला.
ॲडव्हान्स देऊन टाकला.
बंटी तू पकड कॅमेरा, त्याला उभा राहून दे.
वेळ आहे अजून, संकेत पण आहे. मी लास्टला आलो.
बंटी तर नाही कधी केलं ना.
बंटीला पकड, बंटीला दे.
बंटी कॅमेरा पकड.
असे हे बोलले कोण नाही. हा घेऊ शकतो तू इथे आहे, त्याला इथे बघ.
चारशे वाचले. हो.
महिला वर्गाने इकडे या जरा, या साईडला मजा करूया.
हा होतो एवढा रे बापरे. ए व्हिडिओ काढ.
हा हे काय व्हिडिओ मध्ये आले ना. येस. ए नवे
ए दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
मंडळी सगळी आपली तयार आहेत आणि आपल्या महिला वर्ग सुद्धा आहेत घरातल्याच. नवी नवरी आलेली आणि नाव घेण्याच्या प्रयत्नात आहे. रेडी झाली की सांग.
हम्म, एक सिंपल वालाच मी घेते हा.
ए हा हा हंड्यावर
आणि ते पण वहिनी वहिनी कॉमेडी
परत घे, परत घे.
परत कॉमेडी.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, सर्वेशचं नाव घेते रावराण्यांच्या घरात.
वा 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 वा. आता थांबा आता, ठीक आहे. सर्वेश रावांचं नाव आता सर्वेश आता प्रत्येकाला हा प्रश्न विचारणार आहे, पटकन सांगायचा. सर्वेशची एक आवडती गोष्ट जी तुला आवडते, एक नावडती गोष्ट.
सर्वेशची आवडती गोष्ट.
सर्वेशची आवडती नाही, सर्वेशचा गुण कोणता आवडतो आणि कोणता नाही आवडत.
अच्छा, सर्वेशचा आवडता गुण he is very caring and loyal, आणि नाही आवडत म्हणजे त्याचा इरिटेटिंग स्वभाव.
हा हो, लक्षात ठेव. सर मधुरा, मधु मधुर थांब नंतर येतो.
मराठीत काय म्हणतात त्याला?
आई पटकन सांगा, काय पण सांग तुला. हो, तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय कारण हे ऐकण्यासाठी. हा, पप्पांना जे आवडतं, तुला काय आवडतं पप्पांमधलं ते पहिलं सांग आणि मग नाही आवडत ते सांग.
अरे पप्पा झोपणार आता.
मिळून मिसळून राहतात हे मला आवडतं.
ओके, आणि नाही आवडत ते?
ते माझ्याशी काही शेअर करत.
<laughs> लक्षात ठेवा. चल काकी पटकन सांग, बाळा काकांची कुठची गोष्ट तुम्हाला तुला खूप आवडते? ऐका रे ऐका बाळा का सांग सांग.
आवडती गोष्ट कोणती?
बाळा काकांना कुठ
आवडती गोष्ट सांग. मॉर्निंग वॉक
आवडती मॉर्निंग.
हे सांग काकी लवकर. नाही
हा, सगळ्यांनी चांगले बोलतात.
हा, आणि नावडती? नावडती काय नाही आवडत त्यांचं?
ते सगळं आवडतं.
काकी मॅची बघत राहतो ना क्रिकेटच्या?
हा, मॅच.
ते नाही आवडत. काकी सांगा, काकीकडे खास असणार काय? रमेश काकांची एक आवडती गोष्ट जी तुला आवडते आणि एक नावडती गोष्ट.
सगळ्या जवळ घेतात ते आवडतं.
सगळ्यात सहभाग घेतात त्या. आणि नावडती?
नावडती काय नाही.
आवडती काय? सगळीच आवडती आहे. माझ्याबद्दल आवडती गोष्ट नावडती सगळे बघणार आहेत. हा
खरं बोला.
हा हे बाबा नीट बोल, घाबरू नकोस मला.
सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे बिनधास्तपणा.
हा.
जे हवं ते कर आणि जे जसं जगायचंय तसं जग.
बस.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात ना आवडती गोष्ट म्हणजे राग.
राग, ठीक आहे, लक्षात ठेवू. चला, आमच्या सर्वात मोठं मोठं स्थान नाही, दोन अशा गोष्टी ज्या तुला आवडतात खूप आणि ज्या नाही आवडत दादाबद्दल.
दोन दोन सांगायचे.
हे दादा खूप दिवसांनी आला.
दादा खूप वर्षांनी आलाय, तेरा वर्षांनी आज दादा गणपती बाप्पाला आलाय. आवडती, खूप आवडत्या गोष्टी आहेत की खूप नावडत्या गोष्टी आहेत तुला? मग चालेल, त्यातली एक सांग.
आवडती गोष्ट म्हणजे टाइम मॅनेजमेंट नाहीये त्याच्याकडे.
ओके, लक्षात ठेवा दादा. आणि आवडती?
ना आवडती अजून एक गोष्ट, बिंदास खर्च करणे.
हा, हो, दादा.
हे दादा, आम्ही येतो तुझ्याकडे, आमच्या
त्याच्यावर नियंत्रण नाहीये त्याचं.
ओके, आता आवडती.
आता आवडती.
आवडती मला खायला खूप आवडतं.
हो हो, आणि हे तुम्हाला खूप आवडतं.
पुडी मला नाही आवडत ते, कारण की मला बनवायला लागतं ते.
Okay okay, he is a foodie. आणि त्या राहिल्या दोन गोष्टी लक्षात ठेव, आमच्या बाबतीत खर्च करायचा विसरू नको. चलो, माहेरवाशीन आलेले आहे ताई, तिला पण विचारूया, तिला पण विचारूया की आप- आवडती अं, आपल्या यजमानांबद्दल आवडती गोष्ट आणि नावडती गोष्ट.
अमित खूप केअरफुल आहे आणि अ, खूप प्रेमळ आहे, लवेबल आहे.
ओके, आवडती गोष्ट आहे.
खूप म्हणजे सगळेच गुण चांगले आहेत, फक्त एकच गुण आळस.
हा. आळस म्हणजे अमित भाऊजींना आवडती गोष्ट आहे की आळस खूप आहे, लक्षात ठेवावे. चला, thank you so much सगळ्यांना. खूप आमचा चला टाटा. मंडळी, अशा प्रकारे घरातला गौरी ओवसा तुम्ही पाहिलात, कशी धमाल असते आमच्याकडे.
तो तो संपन्न पडलेला आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहोत दुमार दुपारच्या वामकुक्षी घेतल्यानंतर गुरुवांच्या इथे. कारण तसं मी नेहमी म्हणतो की या दिवशी गुरुवांच्या ठिकाणी सर्व देव, आमच्या वाडीतले सर्व देव तिथे उपस्थित असतात, तिथे विराजमान असतात. तर तिथे जाऊन एक मोठी महाआरती होते आणि आपण सगळ्या गौरा गौराईचं दर्शन वगैरे सगळे घेतो आणि तो सगळा सोहळा प्र पार पडतो. सो आपण आता तिथे जाऊन बघणार आहोत की कशा प्रकारे बाप्पा आणि इतर सगळे देव विराजमान झालेले आहेत. मंडळी, मगाशी म्हटल्याप्रमाणे हे बघा गुरुवांचं स्थान, जिथे गुरव स्वतः राहतात आणि तिथे देव आपण बघितले विराजमान झालेले आहेत सगळे. रामेश्वर, रवळनाथ, गांगोबा, वाजरोबा सर्व देव इथे येऊन या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि सर्व ग्रामस्थ इथे जमलेले आहेत आरतीसाठी. इथे प्रत्येक पाहुण्याचा नवीन वंशाचा नारळ देऊन गाऱ्हाणं घातलं जातं. सो मंडळी, असा होता आजचा सगळा गौरीचा सोहळा, गौराईचा सोहळा जो आपण बघितलात पूर्ण दिवसभरामध्ये की आमच्या घरात कसा संपन्न होतो आणि मग गुरुवांच्या ठिकाणी गेल्यावर कसा होतो. सो तिथून आता आम्ही आलो आहे. व्हिडिओ खरं तर पूर्ण मोठा करायचा होता, म्हणजे उद्या जे विसर्जन आहे ते सुद्धा आजच दाखवायचं होतं, पण खूप मोठा होईल व्हिडिओ आणि बघायला थोडंसं मजा येणार नाही असं मला वाटतंय, म्हणून हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. कारण हा एक वेगळा व्हिडिओ करूया आपण गौराईचा आणि मग विसर्जनाचा एक वेगळा करूया असं वाटतंय. सो हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढेही आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.